आणि माननीय लंके सरांनी हा जो सत्कार समारंभ माझ्यासाठी आयोजित केला त्याबद्दल मी लंके सरांचं त्याचबरोबर संपूर्ण शाळा प्रशासनाचं अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. याच गावामध्ये मी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं होतं. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी आम्ही पाहायचो, म्हणजे नवीन सुरुवात केलेली सरांनी नव्यापासून आजपर्यंत हे एवढा मोठा जो कारभार पसरलेला आहे सरांचा, खूप खूप अभिमान वाटतो. आणि तो कुठेतरी क्वालिटीच्या जीवावरती सरांनी पसरवलेला आहे. म्हणजे जे शिक्षण, चांगल्या दर्जाचं शिक्षण सरांनी या शाळेमध्ये प्रोव्हाइड केले गेलं, त्यामुळे कुठेतरी आज ही जी गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आज एम पी एस सीच्या माध्यमातून डेप्युटी कलेक्टर या पदावरती माझी निवड झालेली आहे. सामान्य कुटुंबातील आणि त्यावेळी म्हणजे मराठी शाळा होती आपली सर्रास गावामध्ये, तर मराठी शाळेतून शिकल्यानंतर आज अशा उच्च पदावरती पोहोचण्याची संधी मला मिळाली ती फक्त आणि फक्त एक अभ्यास आणि चिकाटीच्या जीवावरती. म्हणजे सुरुवातीला आपण दहावीपर्यंत जो अभ्यास करतो तोच खरा मेन अभ्यास असतो. म्हणजे तिथून पुढेच आपल्या त्याच तो जो असतो दहावीपर्यंतचा अभ्यास म्हणजे आपला पाया असतो आणि त्याच पायावरती आपण इथून पुढं प्रगती करत असतो किंवा ज्या काही संधी आपल्याला आयुष्यात मिळत असतात त्या आपण दहावीपर्यंत कसा अभ्यास करतो किंवा कशा प्रकारे आपण आपला पाया मजबूत करत असतो त्याच्यावरती डिपेंड असतं आपलं सगळं. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी हा जो सुरुवातीचा काळ आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करणं, सर्व काही समजून घेणं या गोष्टीकडे भर द्यायला हवा. म्हणजे आजकाल थोडंसं मोबाईलचं वगैरे जास्त फॅड बघायला मिळतं आपल्याला, तर ते मोबाईल पण वापरणं आपण कंट्रोल करणं खूप गरजेचं झालेलं आहे. म्हणजे बरेचसे आता आपल्या ग्रामीण भागातले असतील विद्यार्थ्यांचं मागं पडण्याचं महत्वाचं जे कारण आहे ते कुठेतरी मोबाईल जास्तीचा वापर, मोबाईलचा जास्त वापर हे पण ठरायला लागलेलं आहे. तर मग थोडंसं मोबाईलवरती कमीत कमी वापरायचं ही देखील गोष्ट आपण नेहमी फॉलो करायला पाहिजे. आणि स्पर्धा परीक्षा करत असताना म्हणजे डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर पर्यंत जर पोहोचायचं असेल तरी पण आम्हाला परत एकदा पहिलीपासून ते दहावी पर्यंतची पुस्तकं वाचावी लागली. म्हणजे सर्व काही ते दहावी पर्यंतची जी पुस्तकं आहेत हाच अभ्यासक्रम आपल्याला फार कलेक्टर पर्यंत देखील उपयोग उपयोगात येतोय. म्हणजे परत परत म्हणजे ज्यावेळी मी परीक्षेचा अभ्यास सुरू केला तर त्यावेळी सगळ्यात पहिलं जे काम होतं ते म्हणजे पाचवी ते दहावी पर्यंतची पुस्तकं परत वाचणं. म्हणजे हा जो पाया आपला असतो या जीवावरती आपण कलेक्टर पर्यंत देखील मजल मारू शकतो. म्हणून सुरुवातीला हे जे नवीन वर्ष आहेत आपले सुरुवातीचे शाळेतले दिवस, यामध्ये चांगलात चांगला अभ्यास करावा, आणि प्रशासनात असतील किंवा भरपूर क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगला संधी जर आपल्याला मिळवायची असतील तर नक्कीच सुरुवातीचा हा जो काळ आहे या काळामध्ये चांगलात चांगला अभ्यास करा. आणि या गावामध्ये भरपूर प्रशासकीय अधिकारी सिलेक्ट होत असतात, मग मार्गदर्शन देखील मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होऊ शकतं अशी परिस्थिती आपल्या गावामध्ये. आणि अशा प्रकारचा जो सत्कार समारंभ होत असतो याच्यातून देखील आपल्याला कुठेतरी प्रेरणा मिळत असते. म्हणजे मी देखील बऱ्याच वेळा जे आपण सत्कार समारंभ वगैरे पाहत असतो आणि एखादं चांगलं काम केल्यानंतर जो आपल्याला सन्मान मिळत असतो त्याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळत असते. आणि नक्कीच अशा प्रकारचे जे कार्यक्रम लंके सर असतील आणि शाळा प्रशासन जे आयोजित करत असतं याचा विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती प्रभाव पडत असतो. चांगलं काम करण्याची, चांगल्या क्षेत्रामध्ये जाण्याची, चांगली प्रगती करण्याची प्रेरणा आपल्याला यातून मिळत असते. म्हणून चांगल्या प्रकारे सुरुवातीच्या या शाळेच्या दिवसामध्ये चांगला चांगला अभ्यास कसा करता येईल याच्याकडे लक्ष ठेवावं. आणि हे जे काही स्पर्धा परीक्षेचे मी प्रिपरेशन केलं आणि सिलेक्शन झालं आज डेप्युटी कलेक्टर म्हणून, तर मग याच्यामध्ये जे काही मार्गदर्शन मला करता येईल त्याच्यासाठी मी परत एकदा शाळेमध्ये नक्की येईल, सरांना तशी मी रिक्वेस्ट देखील करणार आहे. आणि सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी परत एकदा येईल. आणि जास्तीत जास्त अधिकारी असतील प्रशासनामध्ये कसे वाढवता येतील आपल्या गावचे, आपल्या या शाळेतले, तर त्यासाठी आपण नक्की प्रयत्न करूयात. आणि मी सरांना तशी रिक्वेस्ट देखील करणार आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये एक आठवडाभरामध्ये मी परत देखील या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी नक्की येईल. आणि परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.